परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योती, महात्मा क्रांती, महात्मा ज्योतिबा फुले, महाराणा प्रताप, चित्तौडगड नरेश हिंदू सूर्य, संत शिरोमणी संत रविदास महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता गौतमी, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ यांच्या त्यागाला मी प्रथम पंचांग प्रणाम करतो. आज जर म्हटलं तर बापूसाहेबांचा पुनर्जन्म या गावात झालेला आहे, म्हणून जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण 24 वर्षे बापूसाहेबांनी या भारत मातेसाठी दिलेले आहे आणि बापूसाहेब आपल्या सर्व वाडवडिलांच्या आशीर्वादाने या गावात पुनश्च आलेले आहे. मी वंदन करतो त्या बापूसाहेबांना की त्यांनी जाधव कुळाचा झेंडा शेजवाळपासून तर दिल्लीपर्यंत लावलेला आहे. टाळ्यांचा गडगडाट म्हणजे बापूंचा, तुमचा दिलेला आशीर्वाद. टाळ्या बंद पडायला नको. प्रसंगाअभावी सैन्यात जाणारा कोण असतो? तो फक्त शेतकऱ्याचा पोरगा असतो. कुठल्या टाटा बाटा, उद्योगपती, आमदार, खासदार कोणा पोरगा देखा का मिलिटरीमा गया बुवा? तो जाणारा असतो फक्त शेतकऱ्याचा. तो काळा बाप, तो बाप त्या काळ्या मातीशी लढत असतो आणि मुलगा बाउंड्रीवर प्रहरी असतो. म्हणून जेवताना माझ्या शेतकऱ्याला आठवण करा आणि रात्री झोपताना माझ्या सैनिकाला नमन करा. लाल बहादूर शास्त्री यांनी सांगितलं होतं, जय जवान जय किसान कहना है, ये मेरी भारत की आस्था है. करोनासारख्या 2 वर्ष रोगाने या भारतावर थैमान घातले. IAS, IPS सर्व ठिकाणी बंद होतं, पण माझा शेतकरी थांबला नाही, माझा सैनिक झोपला नाही. त्यांना कधी करोना नावाची चीजच नव्हती आणि त्यांना झालाही नाही. जाया तो कोणले तुमले बी माहिती शे. जो गरीबले लुटत जो येशी मा बसत त्याला जाय. मी बी बसत, पण तो विषय नाही. गरीबाला झाला नाही, कारण तो अहोरात्र अहोचित्त ह्याच डोई ह्याच देही त्या धरती मातेशी लढत होता आणि ये रे रे पावसा म्हणत होता. तर शेतकरी राजाला मी वंदन करतो आणि त्याच शेतकऱ्याचा मुलगा मिलिटरीमध्ये आहे. आज बापूसाहेब माझे परम मित्र आहेत. सोबत आम्ही हैदराबादला 2001 मध्ये ट्रेनिंग केलेली आहे. ते मित्र देखील आहेत आणि आमचे जावई देखील आहेत टाकळी प्रजाचे, कारण मी टाकळी मद्रास. तो पवारच ना जवाई म्हणजे मना जवाई बी शे, पाहुणा बी शे, मित्र बी शे. तर असे आमचे बापूसाहेब पहिल्यापासून अजातशत्रू, मितभाषी, सर्वांची गोडी गुलाबीने वागणारं व्यक्तिमत्व. बापूसाहेब हा फार सिन्सिअर माणूस आहे. आमच्या सर्व सैनिकांच्या ग्रुपमध्ये बापू सर्वांच्या सुख दुःखात धावून जात होता, मदत करत होता. बापूसाहेबांनी काळोअभावी 24 वर्षे दीर्घकाय प्रदीर्घकाय सेवा केली. तुम्हाला माहिती आहे, 22 एप्रिलचा दिवस, 27 मासूम, त्या मासूम लोकांना त्या हरामखोर पाकिस्तान्यांनी मारून टाकलं हो. काही तर नवीन बाळ, त्यांचं बाळ, नवयुवांचं फक्त 6 दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं. नेव्हीचा अधिकारी होता, त्या पहलगाममध्ये फिरायला गेले, ते हरामखोरांनी मारून टाकलं बाउंड्रीवर. आता युद्धाची स्थिती आहे. 6 आणि 7 तारखेला भारताचे प्राईम मिनिस्टर मोदी साहेब यांनी करारा जवाब दिलेला आहे आणि त्या लढाईचं नाव सांगितलंय सिंदूर. म्हणून त्यांना सांगतो, ये सिंदूर तो अभी झांकी है, हल्दी और मेहंदी बाकी है. ये सिंदूर तो अभी झांकी है, हल्दी और मेहंदी बाकी है. भारत त्यांना करारा जवाब दिल्याशिवाय राहणार नाही. भारताचा सैनिक कोणत्या बी प्रहारमध्ये लढू शकतो, मग ती सर्दी राहू द्या, गरमी राहू द्या, ऊन राहू द्या, कारण त्याने गरिबीचे दिवस पाहिलेले असतात. तो शेतकऱ्याचा मुलगा असतो आणि त्याला कुठल्याही प्रोटोकॉलची गरज नसते. म्हणून मी नमन करतो बापूसाहेबांना. 22-24 वर्षे नोकरी करणं म्हणजे जोक नाही. आज प्रसंगाअभावी बापूसाहेब, आमचे पाहुणे सतीश आप्पा पाटील गावाचे आदर्श नागरिक आहेत, त्यांचा कार्यक्रम या गावामध्ये पहिले झाला होता. त्यानंतर आप्पांचा आदेश होता की आबासाहेब, माझ्या गावात आमचे सैनिक सम्राट तात्यासाहेब विकास देवरे माजी सैनिक मंचावर आहेत की तुम्ही गावात आला पाहिजे. या कार्यक्रम करण्यामागे आमना कुठलाही पक्षाना किंवा कुठलाही दादा, आप्पा, बापूना काही सपोर्ट नाही आहे का? राजकीय पक्षाशी आमचा काही संबंध नाही. फक्त गावोगावी जाऊन माझे नवयुवा तयार होतील, भारत मातेची रक्षा करतील आणि त्यांच्या मनात एक उत्पन्न होईल. जर मी रिटायर होतो, मन बाईले बी माले असंच मिरवतील. त्यामुळे आम्ही या देशभक्ती वातावरणासाठी हा कार्यक्रम तयार केलेला आहे. आज नमन करतो या भल्या माणसाला, मंचावर आहे सदैव हा कार्यक्रम आणि त्यांना साथ देणारे प्रवीण ठोके राजपूत. आबासाहेब, हात जोडून सर्वांना नमन करा. उभं राहा तुम्ही दोघं जण. सर्वांना कळायला पाहिजे की हा कार्यक्रम कोणाच्या माध्यमातून होतोय. तात्यासाहेब विकास देवरे पाटील, प्रवीण ठोके राजपूत, मालेगाव यांची पावन संकल्पना असते की माझ्या खानदेश पट्ट्यामध्ये कार्यक्रम झाले पाहिजे, गावोगावी माझ्या सैनिकाच्या परिवाराचा मान सन्मान झाला पाहिजे, ही त्यांची आग्रह विनंती असते.